काल इंडियन ग्रोसरी स्टोअर्सला गेलो तेव्हा तिकडे कैरी दिसली आणि मग लक्षात आलं की यावर्षी चैत्रात आपली कैरीची वाटली डाळ करण्याचं राहूनच गेलंय. पुण्यात आमच्या दारातच आंब्याचं झाड आहे, तेव्हा कैरीचं पन्हं, वाटली डाळ याचा रतीबच चालतोय अगदी रोज घरी. चैत्र गौरीच्या स्वागतासाठी खरं हे दोन्ही पदार्थ बनवतात आणि माझ्या अत्यंत आवडीचं आहे कैरीचं पन्हं आणि वाटली डाळ. हळदी कुंकवाला आलेल्या स्त्रियांना हाच आहार फराळ म्हणून हमखास दिला जातो. तिखट, गोड, आंबट, खारट, तुरट, कडू अशा सर्व चवी या पदार्थामध्ये आपल्याला सापडतील. तसंच आपलं जीवन सुद्धा अनेक रसांनी भरलेलं आहे, तर आपण ते स्वीकार केले पाहिजे, चाखले पाहिजे. आणि त्याशिवाय आपल्या अवतीभोवती भिन्न स्वभावाची माणसं असतात, तर त्यांना आपल्याला आपलंसं करता आलं पाहिजे. समाजामध्ये आपल्याला एकरूप होऊन वावरणं महत्त्वाचं आहे. अशा प्रकारचा संदेश, कानमंत्र चैत्रा गौरी, माहेरवाशीन चैत्रा गौरी सुवासिनींना देऊ पाहतात यामार्फत. आणि सुवासिनींना आपल्या सासरी माहेरी अशा प्रकारचे अनेक अडचणी, अनेक प्रश्न यांना सामोरं जावं लागतं. त्यांच्यासाठी हा संदेश आहे असं नाही, तर आपल्या सर्वांसाठीच हा संदेश आहे ॲक्च्युली. आणि याशिवाय ग्लुकोज आणि प्रोटीन्सने हा आहार अगदी ओतप्रोत भरलेला आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा सुवासिनी स्त्रियांसाठीच नाही फक्त, तर सर्वांसाठी खाणं मस्ट आहे. तर पाहूया आपण वाटल्या डाळीची रेसिपी. अगदीच सोपी आहे, काहीच रॉकेट सायन्स नाही आहे याच्यामध्ये. अगदी 10 वर्षाची मुलं करू शकतील इतकी सोपी आणि साधी आहे. तर अगदी सुरुवातीला आपल्याला घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ. मी 3-4 तास आधी भिजवत ठेवली होती आणि आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतो. बरेच जण हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजवत ठेवतात, पण ओव्हरनाईट ठेवण्याची काहीच गरज नाही आहे, कारण की मग तुम्हाला जर हा पदार्थ जास्त वेळ टिकवायचा असेल तर ही रात्रभर भिजवलेली डाळ वापरली तर तो पदार्थ आंबायला सुरुवात होईल लवकर. आणि विशेष म्हणजे यामध्ये कैरी असणार आहे, तर ही प्रक्रिया जास्त जलद होईल. तर 3-4 तासाचा अवधी पुरेसा आहे, त्यातही डाळ छान भिजते आणि सॉफ्ट पण राहते. मग आपल्याला ऑब्व्हियसली लागणार आहे ती कैरी. तर कैरी आपल्याला सोलून घ्यायची आहे, त्याची सर्व सालं काढून घ्यायची आहेत आणि किसून घ्यायची. मग हा किस आपल्याला वेगळ्या एका वाटीमध्ये ठेवायचा आहे. आणि मग आपल्याला खोबऱ्याचा किस सुद्धा घ्यायचा आहे. ओल्या खोबऱ्याचा किस किंवा खोवलेलं नारळ अर्धा वाटी तुम्ही घेऊ शकता. आणि मग हिरवी मिरची आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. तर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि हीच खासियत आहे या रेसिपीची की यामध्ये कसलंही प्रमाणबद्धता नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेरिएशन्स करू शकता तुमच्या चवीनुसार, आवडीनुसार. तर तुम्हाला जास्त तिखट आवडतं तर जास्त मिरच्या हिरव्या घाला आणि जास्त तुम्हाला आंबट आवडत असेल तर कैऱ्या तुम्ही त्याच्यामध्ये जास्त घालू शकता, कैरीचा किस. आणि आल्याचे काप मी घेतले आहेत. तुम्हाला आल्याची चव जर जास्त स्ट्रॉंग हवी असेल तर तुम्ही आलं त्याच्यामध्ये वाढीव घालू शकता. मग आपल्याला कोथिंबीर हवी आहे आणि कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला थोडीशी पानं हे जेव्हा आपण सर्व जिन्नस दळून घेऊ मिक्सरमध्ये त्यामध्ये सुद्धा टाकायचं आणि नंतर फोडणीला सुद्धा वापरायचं आहे. तर आता हे सगळं जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. हरभऱ्याची डाळ आणि कैरीचा किस आपल्याला घ्यायचा आहे, थोडासा आपल्याला वाचवून ठेवायचा आहे नंतरसाठी. तसंच खोबऱ्याच्या किसाचं सुद्धा तसंच करायचं आहे. यामध्ये भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि थोडासा आपण बाजूला ठेवूयात. आणि आलं घालायचं, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची थोडीशी पानं एक 4-8 त्यामध्ये घालूयात आणि मीठ घालायचं चवीपुरतं आणि हे फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. तर अगदी बारीक दळायचं नाही आपल्याला, ह्याची पेस्ट करायची नाही आहे. तर मिक्सरला आपण पल्स करू शकतो किंवा थोडा थोडा वेळ थांबवून पुन्हा चालवू शकतो, जेणेकरून मग ह्याची छान भरड निघेल, बारीक होणार नाही ते सगळं मिश्रण. तर आपल्याला असं छान याची भरड काढून घ्यायची आहे. आणि या भरडामध्ये आता मगाशी जे बाजूला ठेवलं होतं आपण कैरीचा किस आणि खोबऱ्याचा किस, तर तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर आता आपण ही भरड काढण्यामागे एक कारण हे आहे की खाताना जेव्हा ही जे अर्धे अखंड राहिलेले डाळीचे कण आहेत ते दाताखाली येतात तर फार क्रंची लागतात आणि मग हा वरतून जो आपण खोबऱ्याचा आणि कैरीचा किस घातला आहे हा सुद्धा त्या क्रंचीनेसमध्ये छान ॲडिशन आहे ते एक. तर अशा प्रकारे हे ढवळून घेऊयात. आणि हे आता मिश्रण असंही खायला फार चविष्ट लागतं, परंतु जेव्हा ह्याच्यामध्ये आपण छान गरम तेलात जिरे, मोहरी, ओवा, मेथ्या, हिंग, कढीपत्ता, सुकी मिरची लाल घालून फोडणी करू खमंग छान चरचरीत, तर त्यावेळी ह्याचा स्वाद अगदी असा दुमजली वधारेल. तर आपण आता ती फोडणी करून घेऊयात आणि मस्त चरचरीत असं छान याचा आवाज यायला पाहिजे आणि खमंग सुगंध सर्वत्र पसरला पाहिजे. बाहेर तर स्ट्रीट फूडमध्ये आपण नेहमीच खातो रगडापुरी, भेळपुरी, पाणीपुरी, दिल्ली चाट, पण ही सुद्धा ट्राय करून बघा घरच्या घरी. ही आपली महाराष्ट्राची ओरिजिनल पौष्टिक चाट आहे. फोडणीमध्ये आपल्याला हिरव्या मिरचीऐवजी सुकी लाल मिरची वापरायची आहे, जेणेकरून आपल्याला एक वेगळा स्वाद आपल्याला यामध्ये समाविष्ट करता येईल. त्याशिवाय कढीपत्ता फोडणीत घालायचा आहे, जसं मी आधी सांगितलं होतं तसं. आणि आपल्याला हळद घालायची ह्याच्यात, पण गॅसचा जाळ बंद केल्यानंतर, नाहीतर हळद जळून जाते आणि मनासारखी चव आपल्याला मिळत नाही. आता आपली फोडणी छान खमंग झालेली आहे, तर आपण ती आपल्या मिश्रणावरती ओतून घ्यायची आहे. तर ते आपण करूयात आणि छान असं संगीत यातून बाहेर येत आहे चरचरीत फोडणीचं.
आणि मस्त दरवळ खमंग इथे पसरलेला आहे. तर आता ही आपली कैरीची वाटली डाळ खाण्यासाठी तयार आहे. विड्याच्या पानावर सर्व करण्याची पद्धत आहे, म्हणजे आपल्याला त्याचा तो फेस्टिव्ह फील मिळेल. लहानपणी आमच्या शेजारी बऱ्याच घरांमध्ये चैत्रा गौरीचा समारंभ व्हायचा, हळदी कुंकवाचा, आणि त्यामध्ये ऑब्व्हियसली बायकांनाच आमंत्रण असायचं, सुवासिनींना. तर मी अक्षरशः गेट क्रॅश करायचो ते सगळे कार्यक्रम, फक्त मला ही वाटली डाळ खायला आवडायची म्हणून. कैरीचं पन्हं या वाटल्या डाळीचं पूरक आहे, जे मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं आहे. आणि सोपं असतं कैरीचं पन्हं बनवणं. कैरी उकडून घ्यायची आणि त्याचा पल्प पिळून घ्यायचा, त्यामध्ये गूळ घालायचा, वेलची पूड घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं शेंदे लोण घालायचं आणि ते एकजीव करून छान ढवळून घ्यायचं आणि गाळून कैरीचं पन्हं तयार. तर इतकी सोपी रेसिपी आहे कैरीच्या पन्ह्याची. चैत्र गौरीची हौस मौज माझी बायको USAमध्ये फार मिस करत असते, तेव्हा अन्नपूर्णा मातेला नैवेद्य करून मग आजचा हा पहिला कवण मी तिच्यासाठी ठेवलेला आहे. योगायोगाने माहेरवाशीन चैत्र गौरी अर्थात अन्नपूर्णा व्रताची सांगता सुद्धा उद्या अर्थात अक्षय तृतीयेला असते. तेव्हा एक प्रार्थना अक्षय तृतीयेनिमित्त की साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं साधू ना भूखा जाए. असे साधे दिसणारे पारंपरिक पदार्थ हल्लीच्या मुलांच्या घशाखाली उतरवणं म्हणजे महा अवघड, परंतु कल्पकतेची जोड मिळाली तर अवघड सोपं होऊ शकतं. बायकोने छान शक्कल लढवत या वाटल्या डाळीचे शॅलो फ्राईड वडे सुद्धा तयार केलेले आहेत, जे की मुलींना फार आवडले आणि लवकर परत बनवण्याची सुद्धा फरमाईश तात्काळ आलेली आहे. तर अशा प्रकारे एक नवीन प्रकारचा प्रयोग सुद्धा घडलेला आहे या निमित्ताने. तर सर्वांना आई अन्नपूर्णा, महाराज परशुराम तथा पित्तर पूर्वजांचे वरद हस्तो कायम लाभो अशी शुभकामना करत मी तुमचा निरोप घेतो. अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.